आदित्य ठाकरे यांनी फोडलाय सरकारला घाम आणि सरकारचे धाबे दणाणले. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर करायला विसरू नका. राज्यामध्ये विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र राज्यामध्ये ना नगरसेवक आहेत, ना जिल्हा परिषद सदस्य, ना जिल्हा अध्यक्ष, सगळीकडे प्रशासन आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली, भारतीय जनता पक्षाला दणका बसला आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती सरकारला निगेटिव्ह मेसेज जायला नको म्हणून या निवडणुकाही रद्द करण्यात आल्या. नक्की निवडणूक रद्द का केली असे कोर्टाने विचारले आणि खडे बोल सुनावले आणि उद्याच निवडणुका घ्यायला असा आदेश दिला. सरकारचे धाबे दणाणले. नक्की घडले काय बघूया. मुंबई विद्यापीठ या ठिकाणी विद्यापीठाची निवडणूक ठरली, तारीखही ठरली, मात्र सर्वे हा सरकारच्या म्हणजेच शिंदेगट, भाजप आणि यांच्या विरोधात आल्याने निवडणुकाची ताळमेळ लावण्यासाठी निवडणुकी पुढे ढकलण्यात आल्या आणि याच्याबद्दल आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने कोर्टात धाव घेतली. अशावेळी कोर्टाने सुनावणी केली आणि जी रविवारी निवडणुका होणार होत्या त्या घ्यायला सांगितल्या. यामुळे सरकारचे आणि विद्यालयाचे धाबे दणाणले. मुंबई विद्यापीठ या ठिकाणी विद्यार्थ्यांना सक्षम नेतृत्व मिळावं, कामकाजावर परिणाम होऊ नये म्हणून या ठिकाणी सिनेटची निवडणूक घेतली जाते. सदस्य, अध्यक्ष अशी निवड प्रक्रिया या ठिकाणी होते आणि त्यांच्या देखरेखीखाली विद्यापीठाचं काम चालतं. मात्र ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती आणि कोर्टाने खडेबोल सुनावले. आता मात्र सरकारचे आणि विद्यापीठाचे धाबे दणाणल्यानंतर आणि कोर्टाचा आदेश आल्यानंतर या निवडणुका आता मंगळवारी म्हणजेच चोवीस सप्टेंबरला होणार आहेत आणि सत्तावीस सप्टेंबरला मतमोजणी होणार आहे. याचा निकाल जसा येईल त्यावरती विधानसभेचा कलही आपल्याला कळेल. तरुणाई कोणाच्या मागे आहे ती. सरकार निवडणुका न घेणे, महानगरपालिकेवर प्रशासक नेमणे, नगरसेवक न नेमणे आणि निवडणुकीला सरकार घाबरते की काय असाच प्रश्न आता आदित्य ठाकरे यांनी विचारलेला आहे. धन्यवाद.